थेट जाऊयात, congress चे नेते नाना पटोले बोलतात.
त्यानंतर तिथल्या सरकारने जो कायदा आणला त्याच कायद्याच्या धर्तीवर महाविकास आघाडीच्या सरकारने राज्यामध्ये कायदा पारित केला, पण महामहिम राष्ट्रपती महोदयाकडे तो प्रलंबित आहे. पण यांचं सरकार आलं, यांचं सांगतात हे डबल इंजिनचं सरकार पाहिजे, यांचं सरकार आल्यानंतर कुठलीही हालचाल झाली नाही ना दिल्लीला हे लोक गेलेत, शक्ती कायद्याबद्दलचा उच्चार केला नाही. आखरी महाराष्ट्राच्या कुठल्याही मुलींच्या अंगाला हात लावला तरी त्याला जे आम्ही पनिशमेंटची व्यवस्था केलेली आहे त्याच्यात कोणी बदमाश माणूस हिंमत करू शकत नाही, असा कायदा आमचा तो शक्ती कायदा आहे. पण यांना काय पाहिजे ते अपेक्षित नाही. आणि मी म्हणून काल म्हटलं की मूर्तिकार आपटे, शाळा आपट्यांची बदलापूरची, आणि महात्मा गांधीचा खून करण्यामध्ये जी काही त्यावेळेस स्ट्रॅटेजी तयार करण्यामध्ये तिथेही एक आपटे होता. म्हणजे हे काय चाललं काय, का पेशवाईचं राज्य महाराष्ट्रामध्ये की त्या बुद्धीनं आमच्या महाराष्ट्राला भ्रष्ट केलं जात आहे? आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेच्या बद्दलची चीड जनतेच्या मनात आहे. आणि या सरकारला आता माफी मागून चालणार नाही, या सरकारने आता पाय उतारलंच पाहिजे, कारण की महाराजांच्या अपमानापेक्षा कुठलंही आता त्याच्यामध्ये या लोकांना स्थान नाही, अशी भूमिका आमच्या लोकांनी.
नाना, काल तुम्ही आपटेचा संबंध,
congress च्या सर्वेमध्ये सर्वात कमी जागा शिवसेनेला दाखवून त्यांना कमी करण्याचा, खेचण्याचा प्रयत्न केल्याचा मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
हे मीडिया आम्ही नाही, कोणीच ते मुख्यमंत्र्यांना काही बोलता येते ना, त्यांना काय, त्यांनी सांगा आपल्या सरकारमध्ये काय चाललं तिकडे बघा, महाविकास आघाडीकडे फार बघू नका म्हणा. फक्त आता रोज कुठल्या तरी नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या सदस्याला काय काय प्रलोभन देऊन तुम्ही घेऊन जाता, ते तेवढं तुमचं काम चाललेलं आहे, ते बरोबर आहे, तुमचं काय करता की नाही करत. पण आखरी त्यांची लोकप्रियता किती आहे काय आहे, आता निवडणुका लागू द्या, दम असेल तर आताच लावलं पाहिजे होतं हरियाणाच्या आणि जम्मू काश्मीरच्या बरोबर निवडणुका, तर आताच कळलं असतं त्यांना.
देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी शिवभक्त आहे आणि सर्व विष पिऊन मी जिवंत राहतो.
नाना तुम्ही काल बोलले आपटेचे संबंध,
मी शिवभक्त आहे आणि सर्व विष पिऊन मी जिवंत राहतो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले.
कोण तुम्ही पण शिवभक्त आहे, तरी माझ्यासाठी म्हटलं की स्वतःसाठी म्हटलं त्यांना विचारून घ्या.
काल तुम्ही आपटेचे संबंध संघाशी जोडले.
नाना भाऊ, मोदी जी आ रहे हैं महाराष्ट्र में, क्या कहेंगे इसको लेकर?
नाना नाना नाना, काल संघाशी आपटेचे संबंध आहे बोलले, मात्र मुनगंटीवार म्हणले की त्यांचे आपटेचे संबंध राहुल गांधी सोबत.
भाऊ, काल का
अच्छा असं म्हटलं ना, तर मग तपासून घ्या एक चौकशी. त्या मुनगंटीवारच्याच अध्यक्ष आहे, तो खूप कमिट्या बनवतो. विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त कुठल्या एखाद्या मंत्र्यांनी कमिट्या विधानसभेत जाहीर केल्या असतील तर हा मुनगंटीवारच नावाचा व्यक्ती आहे. त्यांनी इतक्या कमिट्या, फक्त त्याचे 33 कोटी जे झाडं होते त्याच्यावर आम्ही जी कमिटी बनवली होती ते योगायोगानं त्या 33 कोटी झाडं पुढं आली नाही. त्यामुळे मुनगंटीवार फार काही लक्ष घालू नका. आमच्या भगिनींनी किती मतानं पाडलं आणि त्यांच्याच मतदारसंघात किती मागं आहेत तेवढं बघा. म्हणून फार सिरियस घेऊ नका मुनगंटीवार.
मालवणच्या घटनेवरून मुख्यमंत्र्यांनी 100 वेळा माफी.
भाऊ भाऊ, मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये महाविकास आघाडीत congress आहे का, की तुम्ही उबाठाला सांगितलंय?